स्क्रिप्ट वाचताना किंवा हे नरेशन ऐकताना कधीतरी अरे हे माझीच गोष्ट आहे असं झालं होतं का?
अरे प्रचंड प्रचंड प्रमाणात.
आणि मग ही फिल्म केल्यानंतर काही बदललं का?
नाही, मी म्हणेन की फिल्म करायच्या आधीच थोडंसं माझ्या आयुष्यातली मुलांचा आणि माझा संवाद बदलला होता लकीली. पण ती एक खूप मोठा असा काळ होता जिथे आमच्यातला संवाद अजिबातच नव्हता आणि खूप तुटक होता आणि मला खूप भीती वाटायची त्यावेळेला, कारण माझ्या आणि माझ्या आईमध्ये इतका संवाद होता लहानपणापासून आणि इतकं असं वेगळं नातं होतं ते आणि मला ते असं गरजेचं होतं नातं, म्हणजे तो माझा कणा आहे तर त्याच्या व्यतिरिक्त मी अशी होईन का, झाले असते का वगैरे हा मी विचार पण करू शकत नाही. तर मला ते माझ्या मुलांना द्यायची खूप इच्छा होती की ते नातं निदान तसंच्या तसं पोचावं माझ्या मुलांपर्यंत. त्यांना ते नकोच होतं. त्यामुळे मला त्याचा बऱ्याच प्रमाणात त्रास व्हायचा की बापरे, आता हे शेअरिंग हे मुलगे आहेत म्हणून करत नाहीत का, <laughs> ह्यांना ह्या आईबरोबर शेअरिंग करायचं नाही काय म्हणजे.
करायचं नाहीये.
त्यामुळे त्या संभ्रमित जी अवस्था उमा भालेरावची आहे की ह्याच्याबरोबर कसा संवाद साधायचा, ती काही काळापूर्वी माझी तीच पोझिशन होती, तीच स्थिती होती. तर आता काय झालंय की मला वाटतं की तो संवाद मी चालू ठेवला आणि सातत्य आणि की तो वेळ देणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं, कारण ती माझी गरज होती एक आई म्हणून. तर ती मी देत गेले आणि ते मी संवाद साधत राहिले आणि प्रयत्न करत राहिले, तर त्याचं कुठेतरी 2-3 वर्षांपासून फळ मिळायला सुरुवात झाली.
झाली.
त्यामुळे आता माझी मुलं आणि मी, आम्ही म्हणजे एकत्र असलो की काही त्यांना त्यांच्या मित्रांची पण गरज नाही भासत, मला माझ्या मैत्रिणींची गरज नाही भासत. आणि तो आता संवाद एक अत्यंत मोकळा आणि जसा माझा लहानपणापासून आईबरोबरचा होता तसा आता मला वाटतं की काही अशी दरी निर्माण होणार नाही, होपफुली. पण ती स्टेज यायला खूप वेळ लागला. त्यामुळे ह्या उमा भालेरावचा जो, आणि तुला गंमत सांगते, मला करताना एवढं नाही, ऐकताना, पहिल्यांदा ऐकताना मला एकदम ते जाणवलं की अरे ही बाई दोनच माणसं आहेत ह्या घरात आणि तरी किती एकटेपणा आहे,
आणि तरी तो मुलगा म्हणतो की मला आईचा कंटाळा येतो.
किती कमी, हा कंटाळा येतो, म्हणजे किती किती प्रमाणात, आणि बऱ्याच आयांचा तो असतो. तर मला वाटतं की तो जो एक रिलेटेबल एलिमेंट आहे ह्या गोष्टीतला, तो पोच म्हणजे तुम्ही भरलेल्या घरात सुद्धा इतक्या एकट्या असता आई म्हणून, You know? तर ती गोष्ट मला वाटतं ह्यांनी अत्यंत व्यवस्थित टिपलेली आहे. आणि ती मुलं जेव्हा बघतील, एक तिराहित नजरेतून आपण जेव्हा दुसऱ्या कोणाच्या तरी आईकडे पाहतो, तेव्हा आपण अनेकदा आपल्या आईला वाईट पण वागवत असतो घरी. पण तुमच्या मित्रांनी त्याच्या आईला जर वाईट वागवलं तर तुम्हाला एकदम वाटतं कसा वागवतो आईला, आणि तुमची आई तुम्हाला म्हणते तसाच वागवतोस तुम्हाला. <laughs> तर
हो.
तू काय वेगळा नाहीये.
ते जे एक वेगळ्या दृष्टीतून बघणं आहे ना, ते उत्तरकडे बघताना अनेक मुलांना पण ती जाणीव होईल की ते जे आहे ना कटकट वाटते की काय परत परत तेच प्रश्न विचारते, जेवलास का, काय करतोयस, आता किती वाजता घरी येणार, काय ते प्रश्न.
हा प्रश्न मैत्रिणीने विचारलेला चालतो का?
<laughs> एक्झॅक्टली. किंवा मित्रांबरोबर तुम्ही काही काही फालतू बोलाल तरी ते चालतं, पण आईने हा प्रश्न विचारलेला फार इरिटेटिंग वाटतो. पण ते का आणि त्याच्या मागचं जे काय आहे नातं ते नक्कीच कळेल एक उत्तर बघून, असं मला वाटतं.
तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डे बरोबर पण काम केलंय आणि आता अभिनय बरोबर पण काम करताय.
येस. <laughs>
तर दोघांच्या पर्सनॅलिटीत फरक आहे. म्हणजे आता बघताना पण
खूपच, खूप
I am better
जाणवतंय की.
खूप.
looking.
<laughs> आहे असं नाही काही.
<laughs>
<laughs>